नमस्कार मित्रांनो, मी Shreyas अर्जुन शिंदे, इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जीवन कार्य आणि साहित्य या विषयावर प्रकाश टाकणार आहे. त्यासाठी आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो. मित्रांनो, वारणेचे वाघ अण्णा म्हणतात, पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती कष्टकरी श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे, असे विज्ञानवादी सामाजिक क्रांतीचे निर्भीड विचार अण्णा मांडतात. मित्रांनो, समाज सुधारक, लोककवी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना डॉक्टर तुकाराम भाऊराव साठे म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्यांचा जन्म आजच्या दिवशी म्हणजेच एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील छोट्याशा खेड्यात झाला. मित्रांनो, अंधश्रद्धा आणि उच्च नीचतेच्या विळख्यात अडकलेल्या भारतीय समाजात अण्णांचा जन्म झाला. साहजिकच जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावाच्या या विषारी विळख्याने त्यांना औपचारिक शिक्षण घेता आले नाही. मित्रांनो, जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव, असे सांगणाऱ्या अण्णांना चार भिंतीतील औपचारिक शिक्षण जरी घेता आले नसले तरी नियतीने मांडलेल्या जीवनपटाच्या संघर्षात त्यांनी यशस्वी शिक्षण घेतले. मित्रांनो, त्यांना जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. ज्यांना स्वतः शिक्षण घेता आले नाही, मित्रांनो, ज्यांना स्वतः शिक्षण घेता आले नाही त्यांचे साहित्य जसे अकलेची गोष्ट, देशभक्त घोटाळे, पुढारी मिळाला हे साहित्य आज सुशिक्षित समाजाच्या संशोधनाचा विषय बनला आहे. मित्रांनो मित्रांनो पोवाडे, लावण्या रचून समाज रचनेवर अण्णांनी घाव घातले. त्यांच्या अशा लिखाणामुळे त्यांची शाहीर अशी ओळख झाली. डॉक्टर आंबेडकर आणि मार्क्सवादी सामाजिक विचारांचा पगडा असलेल्या दलित, शोषित, वंचितांच्या वेदनेला त्यांनी त्यांच्या साहित्यातून व्यक्त केले. मित्रांनो, ज्या अस्पृश्य समाजात त्यांचा जन्म झाला तो समाज एका बाजूने रूढीवादी व्यवस्था तर दुसऱ्या बाजूने इंग्रजी गुलामीने भूकमारीच्या संकटात सापडला होता. त्या समाजाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करणारा विद्रोही नायक त्यांनी फकीरा या जगप्रसिद्ध कादंबरीतून साकारला. मित्रांनो, अण्णांना साहित्य सम्राट उगाच म्हटले जात नाही. अण्णांना साहित्य सम्राट उगाच म्हटले जात नाही. समाज सुधारणांचा ठाव घेणारे मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली हे साहित्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे महान कार्य साता समुद्रापार रशियामध्ये पोवाड्यात गाणारे अण्णा एकमेव होते. मित्रांनो, कुशाग्र बुद्धिमत्तेचे अण्णा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानायचे. अण्णांचे लोकनाट्य, पोवाडे, लावणी, प्रवास वर्णने, कथा, कविता, गीते इत्यादी समृद्ध साहित्य जगातील बावीस भाषांमध्ये प्रसिद्ध आहे. मित्रांनो, केवळ साहित्यातच नाही केवळ साहित्यातच नाही तर संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि गोवा मुक्ती संग्रामात सुद्धा मोठे योगदान देणाऱ्या अण्णांची अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी प्राणज्योत मावळली. मित्रांनो, समाज सुधारकांच्या यादीत सदैव अजरामर राहणाऱ्या अशा अण्णांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, धन्यवाद.